पाच घोटाळे, पाच घोटाळ्याची चौकशी केली की हे आपापल्या गावातून पळून जातील, कारण डायरेक्ट जेलमध्येच जावं लागेल ना, त्यामुळे इथून गावातून पळून जातील. गोपीचंद पडळकरांनी बरोबर सांगितलं, राजकारण आहे, आले तर मागे बसायला लागेल, येणार नाहीत, येणार नाहीत. आले तर त्यांना असं म्हणावं लागेल, गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ. आहे की यापुढे जे ह्याच्या आधीच्या अनेकांनी म्हणलं तर अरे म्हणणाऱ्याला कारे म्हणायला पाहिजे, आणि ते अरे म्हणणाऱ्याला कारे म्हणण्यासाठी आपल्या सगळ्यांची तयारी पाहिजे. पाच जणांची जबाबदारी करतोय मी. घाबरलेत ना, मग आता जरा शेवटापर्यंत नेऊया. सदाभाऊ खोतांनी सांगली जिल्ह्याच्या बँकेच्या घोटाळ्याची, त्यावेळच्या अध्यक्षांच्या घोटाळ्याची चौकशी करण्याच्या मागे लागायचं. दर आठवड्याला मंत्रालयात पाहिजे आणि वेळ पडली तर हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टामधून आदेश घेऊ, परंतु ही घोटाळ्याची चौकशी होणार. इकडे सम्राट महाडिकांनी सर्वोदय कारखान्यासाठी जीवाचं रान करायचं. हां, सर्वोदय कारखाना कसा ताब्यात मिळत नाही बघू. खरं म्हणजे मी कुठे पृथ्वीराज अजून एखादा महिना महसूल मंत्री राहिलो असतो तर त्याला काम झालं असतं. तुला ती रात्र आठवत असेल की पहाटे चारपर्यंत जागा होतो. हां, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा, लॉटरीचा ऑनलाईन घोटाळा याची जबाबदारी सत्यजित देशमुखांवर. सगळं खणायचं. मग एक ठाणे जिल्ह्यामध्ये बिल्डर गेला, त्याच्या डायरीमध्ये कोणाचं तरी नाव होतं आणि ते ते शिरा ताण ताणून बोलत होते आणि सातत्याने सगळ्या बहुजन समाजाचा ठेका त्यांनीच घेतलाय असं त्यांना वाटतं. ज्याचं नाव होतं, डायरी आहे, मला माहिती आहे कुठे आहे ती, काय गोटा खेळतो काय, त्यामुळे त्याचं काम मीच घेतो माझ्या अंगावर. एक आणखीन नेता मला जयंतराव म्हणाले, खरं म्हणजे ही सभा होऊ नये असं मला वाटत होतं, पण काय करणार, माझ्या या एक्स वाय झेड नेत्याने भरीस घातलं आणि सगळ्यांना इथे आणलं, एक नका वाढवू. मग हा जो भरीस घालणारा नेता आहे तो वाशीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या घोटाळ्यात आहे, त्याचं कोणाचं तरी एकाचं काम करू. अध्यक्ष महोदय कोणाला ते नाव द्या मला, त्याची जबाबदारी करू. पाच घोटाळे, पाच घोटाळ्याची चौकशी केली की हे आपापल्या गावातून पळून जातील, कारण डायरेक्ट जेलमध्येच जावं लागेल ना, त्यामुळे इथून गावातून पळून जातील. हा इशारा द्यायला या ठिकाणी मी उभा आहे की हलक्यात घेऊ नका आम्हाला. हां, दहा टक्केच बोललो आहे. तुम्ही मारे भाषण करता की जयंतरावना भाजपत आणण्यासाठी दडपण आणताय. कोण जयंतराव, कोणाला भेटतात, किती वेळा भेटतात? हो सम्राट महाडिक, गोपीचंद पडळकरांनी बरोबर सांगितलं, राजकारण आहे, आले तर मागे बसायला लागेल, येणार नाहीत, येणार नाहीत, येणार नाहीत, येणार नाहीत. आले तर त्यांना असं म्हणावं लागेल, गोपीचंद पडळकर आगे बढो, हम तुम्हारे साथ.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपली घोषणा आहे, ती आमची घोषणा आहे ना, देवा भाऊ आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मग आता ह्या जिल्ह्यात तुम्ही ज्युनियर आणि गोपीचंद सिनियर, त्यामुळे त्यांना अरे अरे येऊ दे बाबा, तुम्हाला आनंद होईल, कारण ते गोपीचंदच्या मागे बसतील आणि मग ते म्हणतील की दे गोपीचंद आगे बढो, हम तुम्हारे साथ है. काय अडचण आहे तुमची, मला काय कळत नाही तुमची. बरं ठीक आहे, मी रात्री रात्री देवेंद्रजींना सांगतो, तुमच्या भावना पचवतो, तुम्ही काय काळजी करू नका.